आठ लाख रुपयापासून ERTIGA झाल्यात सुरू. लवकर या, नाहीतर तुमच्या हातातला चान्स जाईल मित्रांनो. तर स्वागत आहे तुमच्या Jay Mahesh Automallच्या युट्यूब चॅनलला. ERTIGAचा एवढा मोठा स्टॉक तुम्ही ना प्रथमतः बघतात, कुठं पण बघत असताना पण या आत्ताच तुम्ही बघत आहात पेट्रोल सीएनजी गाड्या, डिझेल गाड्या, एकदम कडक स्टॉक अवेलेबल आहे. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण का भविष्य तुमचं उज्ज्वल असेल. तर या गाड्या तुम्हाला डिटेल सोबत दाखवतो. दोन हजार वीस पासून च्या पुढच्या गाड्या अवेलेबल आहेत. पहिली गाडी बघताय दोन हजार तेवीस ची Ertiga, petrol plus C N G T permit गाडी आहे. तुम्हाला ही गाडी गाडी एकदम क्लास कंडिशनला, फर्स्ट ओनरला आहे. गाडीचे पेपर चालू भेटतील तुम्हाला. याच्यामध्ये इन्शुरन्स फक्त तुम्हाला करावा लागेल. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस ची ही गाडी जी बघताय ना, ही petrol plus C N G single owner दोन हजार एकवीस ची गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे दोन हजार एकवीस ची. बॉडी लाईन गाडीची तुम्ही बघताच असाल, एकदम क्लास कंडिशनला आहे. इंटेरियर वगैरे चांगलं आहे एकदम. त्याच्यानंतर तुम्ही बघताय ही गाडी आहे दोन हजार वीस ची Ertiga, petrol plus C N G, company fitted C N G, M H चौदा मध्ये. एम एच चौदाचा स्टॉक आणत नाहीत. एम एच चौदा, एम एच चौदा, एम एच चौदा, खतरनाक एम एच चौदा स्टॉक आणलाय. त्याच्यानंतर एम एच बारा मध्ये ही गाडी बघताय दोन हजार बावीस ची सिंगल ओनर. काही लोकांना हा प्रोफेशनल कलर आवडत असतो, तर या प्रोफेशनल कलर मध्ये पण गाडी एकदम टकाटक आणलेली आहे गाडी दोन हजार बावीस ची. त्याच्यानंतर ग्रे कलरला जा, हा कलर एकदम म्हणजे कस्टमरला काय काय असाच कलर पाहिजे असतो, ज्यांच्याकडे व्हाईट चालत नाही. एम एच झिरो फोर मध्ये दोन हजार एकवीस ची पेट्रोल प्लस सीएनजी ही पण गाडी तुम्हाला आणलेली आहे. गाडी एकदम क्लास कंडिशनला आहे. इंटेरियर कुशन जबरदस्त आहे गाडीचं, बॉडी लाईन कडक आहे. त्याच्यानंतर ही बघता इथे इकडला स्टॉक सुरू झाला आता डिझेलचा. तर ही गाडी आहे दोन हजार एकोणीस ची डिझेल गाडी, सिंगल ओनर, दोन हजार एकोणीस गाडी, एकदम क्लास कंडिशनला गाडी ही पण दोन हजार एकोणीस ची फर्स्ट ओनर डिझेल. डिझेल गाड्या शोरूमला बंद झाल्यात, पण तुम्हाला ना आपल्याकडे बघायला भेटतील. कारण का माहितीये का, या गाड्यांचं मार्केट रेंज जबरदस्त झाली. त्याच्यानंतर त्याच कलरमध्ये एम एच चौदा मध्ये न पुन्हा एकदा दोन हजार अठरा एकोणीस कच्ची पक्की डिझेल गाडी, ही देखील गाडी एकदम जबरदस्त कंडिशनला आहे. आणि त्याच्यानंतर व्हाईट कलर लोकांचा आवडता, लोकांना मार्केटला लोकल पाहिजे. दोन हजार एकोणीसची व्हीडीआय गाडी एर ERTIGAमध्ये. या दोन्ही गाड्या तुम तिन्ही गाड्या तुम्हाला व्हीडीआय मध्ये मिळून जातील. ERTIGA व्हीडीआय दोन हजार एकोणीसची सिंगल ओनर, एकदम कडक कंडिशन, बॉडी लाईन जबरदस्त आहे गाडीची, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर या गाडीला ना तुम्हाला मॅकविल देखील झेड डी आयचे गाडीला अवेलेबल आहेत. काही टेन्शन घेणार नाही, गाडी एकदम जबरदस्त कंडिशनला अवेलेबल आहे. यानंतर दोन हजार एकोणीसची टुरिस्ट मॉडेल आहे एम एच बारामध्ये, पण प्रायव्हेट केलेली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे मित्रांनो. एम एच बारामध्ये ही पण गाडी तुम्हाला एकदम क्लास कंडिशनला अवेलेबल आहे Jay Mahesh Automall Majalgaon या ठिकाणी. तर या सर्व गाड्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत कुठं? Jay Mahesh Automall Majalgaon या ठिकाणी. मित्रांनो, गाड्या ऑन कॉल बुक देखील करू शकता. खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. जर तुम्ही बुक नाही केली तर तुम्हाला ही घ्यायची असेल आणि कोणीतरी दुसराच बुक करून.